नमस्कार. शिकायचंय मला. होय, मला शिकायचं आहे. काय शिकायचं आहे मला? या सिस्टम विरोधात आवाज उठवायला शिकायचं आहे. हो, या लबाड दुनियेत जगायला शिकायचं आहे. मग हे शक्य आहे? हो, का शक्य नाही? मी फक्त थोडासा जागरूक झालो पाहिजे. मग ही जागरूकता काय आहे, हीच आपण या व्हिडिओ मार्फत बघून घेणार आहोत.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
सर्वात जास्त क्राईम हे होतं सायबर क्राईम मध्ये आणि सायबर क्राईमचा हा रेट दिवसेंदिवस वाढत चालला आहे. परंतु याविषयी ज्या तक्रारी नोंदवल्या जातात ह्या खूपच कमी आहेत. जर आपण बघितला याचा रेशो तर 100 पैकी फक्त 1 ते 2च व्यक्ती सायबर क्राईम विरोधात तक्रार नोंदवतात. मग ही शोकांतिका नव्हे? होय, शोकांतिकाच आहे. सायबर क्राईम काय आहे? सायबर क्राईम ह्यामध्ये सर्वात मोठ्या पद्धतीने होणारे फ्रॉड आहे ते फायनान्शियल फ्रॉड आहेत. एक OTP, एक OTP आणि तुमचं अकाउंट खाली. हो, होतं ना? हे तुमच्या बाबतीत झालं असेल कदाचित, किंवा तुमच्या नातेवाईकांच्या बाबतीत, किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्ती बाबतीत. मग तुम्ही काय करता? मी चूप बसतो, कारण इज्जत इज्जत मला प्यारी आहे. माझ्या अकाउंटमधून पैसे गेले, कसे गेले रे, तुला गंडवलं, यासाठी मी हे गुन्हे दाखल करत नाही. मग या सिस्टमला कसं समजणार, या गव्हर्नमेंटला कसं समजणार किती गुन्हे होतात आणि किती गुन्हे दाखल होतात? जर तुम्ही गुन्हे दाखलच केले नाहीत तर हे सिस्टम समजेल सायबर फ्रॉड, फायनान्शियल फ्रॉड कुठे होतोय? अजिबातच होत नाही. हो, हे असंच होतं. त्यासाठी तुम्ही जागरूक होणं आवश्यक आहे. मग यावरती सोल्युशन मला भेटणार कसं? मग यावरती चाप बसणार कसा? नाही बसणार. ही तुमची फक्त उदासीनता आहे. अरे लाजू नकोस, जे माझ्या हक्काचे पैसे आहेत, मेहनतीचे पैसे आहेत, जे या लोकांनी लंपास केलेले आहेत, यावरती कोणाचं आश्रय आहे? तर हे राजकीय आश्रयच घेऊन बसले आहेत. यांच्यावरती कुठल्याच पद्धतीने कारवाई होताना दिसत नाही. का? तर या गुन्ह्यांची गांभीर्यताच नाहीये. जर एखाद्या व्यक्तीबरोबर जर फायनान्शियल फ्रॉड झालेला असेल, तो जर पोलीस स्टेशनला गेला, त्याला सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट सांगितली जाते, हे विभाग आमच्या अंतर्गत येत नाहीत, आम्ही गुन्हे दाखल करू शकत नाहीत. अरे प्रत्येक पोलीस स्टेशनला सायबर गुन्हे दाखल करण्यासाठी एक सिस्टम बसवलं पाहिजे. यासाठी सरकारने एक पोर्टल जाहीर केलं आहे, जे पोर्टल आहे सायबर क्राईम. मग या सायबर क्राईम पोर्टलद्वारे तुम्ही सहजरित्या घर बसल्या तुम्ही कंप्लेंट रेज करू शकता. मग ह्याविषयी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ठाऊक असणं आवश्यक आहे. नाही, परंतु मी हे शिकणार नाही, परंतु मी हे शिकणार नाही, मी फक्त एंटरटेनमेंट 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 एवढंच करणार. चला तर बघून घेणार आहोत आपण या व्हिडिओ मार्फत सायबर क्राईम विरोधातले गुन्हे कशा पद्धतीने दाखल करायचे. चला तर बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतोय. या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे सायबर क्राईम. सायबर क्राईम type केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते. ही वेबसाईट तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनं देखील ती ओपन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्ष द्या इकडे, ही वेबसाईट Cybercrime.gov.in हीच असली पाहिजे. दुसऱ्या साईटवरती जाऊन जर तुम्ही भरलं तर कदाचित अजून एखादा फ्रॉड तुमच्या बाबतीत होऊ शकतं. तर आपल्याला सायबर क्राईम पोर्टल ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पोर्टल ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील. ह्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या टाईपची कंप्लेंट रेज करू शकता. ह्यामध्ये वुमन, चिल्ड्रन रिलेटेड क्राईम किंवा फायनान्शियल फ्रॉड असेल, अदर सायबर क्राईम असेल, हे वेगवेगळे कंप्लेंट तुम्ही इथनं रेज करू शकता. ह्यामध्ये आज आपण सर्वात पहिल्यांदा जी कंप्लेंट बघणार आहोत ती आहे फायनान्शियल फ्रॉड. आता माझ्या बाबतीत एखादा फायनान्शियल फ्रॉड झालेला असेल तर त्या रिलेटेड मला कंप्लेंट कशी रेज करायची आहे, तर मी रजिस्टर कंप्लेंटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पोर्टल ओपन होतं. त्यानंतर मी फाईल अ कंप्लेंट यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ॲक्सेप्ट करतोय. ॲक्सेप्ट केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मला माझा ID तयार करून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी मी क्लिक here new युजरवरती क्लिक करतोय आणि इथे माझा जो काही स्टेट असेल तो स्टेट सिलेक्ट करतोय आणि लॉग इन ID, माझा ईमेल ID असेल तो ईमेल ID मी इथे टाकून घेतो आणि मोबाईल नंबर टाकून घ्या. त्यानंतर गेट OTP वरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल, तो OTP तुम्हाला इथे पुट करायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करतोय. जबरदस्त, अशा पद्धतीने ID create झालेला आहे. आता आपल्याला कंप्लेंट रेज करायची आहे. ही कंप्लेंट रेज करताना आपल्याला चार पायऱ्या दिसतात. यामध्ये सर्वात पहिली पायरी येते इन्सिडेंट डिटेल्स, तुमच्या बाबतीत झालेला इन्सिडेंट. त्यानंतर सस्पेक्ट डिटेल्स, तुम्हाला जर कोणावरती शंका असेल तर ती इन्फॉर्मेशन टाकू शकता. त्यानंतर कंप्लेंट डिटेल्स, कंप्लेंट रिलेटेड अधिक माहिती देऊ शकता, तुमच्या बाबतीत कशा पद्धतीने गुन्हा घडलेला आहे ते टाकू शकता आणि प्रिव्ह्यू करून तो आपण सबमिट करू शकतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इन्सिडेंट डिटेल्सची ऑप्शन चेक करायचं आहे. यामध्ये मी ऑनलाईन फायनान्शियल फ्रॉड हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. मग यामध्ये सब कॅटेगरीज दिसतात. मग तुम्हाला कशाच्या रिलेटेड फ्रॉड झालेला आहे, तर मी UPI related इथे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसतील या टॅबवरती. मी UPI रिलेटेडवरती क्लिक करतोय आणि UPI related माझ्या बाबतीत झालेला फ्रॉड आहे. मग माझ्या UPI मधून पैसे कट झालेले आहेत का, जर नसतील तर नो करेन. समजा 10 रुपये जरी तुमच्या UPI मधनं कट झालेला असेल तरी देखील तो फ्रॉडच आहे, तुम्हाला ते कंप्लेंट करणंच आहे. मग यासाठी मी इथे येसवरती क्लिक करतोय. मग तुम्हाला तुमचा वॉलेट, बँक, कुठल्या बँकेमधून पैसे कट झालेले आहेत, मग तो बँक डिटेल्स तुम्ही इथे देऊ शकता. समजा माझा बँक ऑफ इंडिया असेल, किंवा बँक ऑफ बडोदाचं क्रेडिट कार्ड आहे. मग माझं UPI असेल तर UPIवरती समजा पेटीएमवरनं कट झालेले असतील, मग त्याची UPI ID, मग तुमचा जो काही UPI ID असतो तो प्रत्येकाच्या UPIमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो UPI ID भेटतो. कदाचित नंबर असेल आणि @YBL, AXL, Axis ह्या पद्धतीने वेगवेगळे UPI ID असतात. ते UPI ID तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि जो ट्रान्झॅक्शन झालेला असेल त्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनला एक ट्रान्झॅक्शन ID असतो, तो तुम्हाला SMSद्वारे देखील येतो आणि तेच तुम्ही तुमच्या UPI IDच्या हिस्ट्रीमध्ये देखील जाऊन चेक करू शकता. तो UPI ID आपल्याला इथे प्रॉपर टाकून घ्यायचा आहे. मग किती अमाऊंट कट झालेले ती इथे अमाऊंट टाका. सपोज मला 1000 रुपये कट झालेले. ट्रान्झॅक्शन डेट, हे ट्रान्झॅक्शन कधी झालेलं आहे, शक्यतो ही कंप्लेंट 48 तासाच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यावरती सोल्युशन तुम्हाला लवकर भेटण्याचे चान्सेस असतात. मग मी इथे 2 तारखेला कालचंच समजा इन्सिडेंट असेल ते टाकतोय. मग त्याचं टायमिंग किती आहे तर 2 वाजून 5 मिनिटांनी सकाळी दुपारी, हे काय AM PM नुसार आपण सिलेक्ट करू शकतो. रेफरन्स नंबर असेल तर रेफरन्स नंबर टाका आणि मी सेव्ह करतोय. सेव्ह केल्यानंतर ही डिटेल्स इथे सेव्ह झालेली तुम्हाला दिसून येते. मग सस्पेक्ट अकाउंट आहे का, कुठल्या अकाउंटवरती तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याच्या रिलेटेड कुठले डिटेल्स तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही डिटेल्स इथे टाकू शकता. मी नो करतोय. त्यानंतर जो इन्सिडंट माझ्या बाबतीत झालेला आहे तो कधी झालेला आहे, त्याचं टायमिंग काय आहे, तो इथे तुम्ही टायमिंग पुन्हा टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला रिपोर्टिंग करण्यासाठी डिले झालेला आहे का, 48 तासानंतर तुम्ही रिपोर्टिंग करता येता तर येस करा आणि त्याचं रिझन जे असेल ते रिझन तुम्ही ते प्रॉपर टाकू शकता. जर नो असेल तर मी नो करणार. आणि इन्सिडंट कुठे झालेला आहे, ईमेलवरती झालेला, फेसबुकवरती झालेला आहे, कारण कधी कधी काय होतं की तुम्हाला एखाद्या सोशल मीडिया अकाउंटवरून अप्रोच केलं जातं आणि तिथनं मग तुमच्याबद्दल फायनान्शियल फ्रॉड घडवून आणला जातो. तर तसं काही असेल तर ती इन्फॉर्मेशन तुम्ही इथे देऊ शकता. जर नसेल तर ऑदरमध्ये टाका आणि ऑदर कुठल्या मीडियामार्फत तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. सपोज मला फेसबुकवरनं अप्रोच केलं होतं तर मी फेसबुकचा ID इथे टाकेन, तो ID तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर त्या रिलेटेड तुमच्याकडे स्क्रीनशॉट्स असतील तर ते स्क्रीनशॉट तुम्ही इथे टाकू शकता. किंवा जर तुम्हाला फेसबुकवरती अप्रोच केलं असेल, व्हॉट्सअपवरती अप्रोच केलेलं असेल, मग त्याचं काही चॅटिंग असेल ते चॅटिंग तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन ते अटॅच करू शकता सपोर्टिंग एव्हिडन्समध्ये. मग ह्याद्वारे तुम्ही सपोर्टिंग एव्हिडन्समध्ये तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि सिलेक्ट करून ते ॲड करू शकता. अशा पद्धतीने मी ॲड केलेले आहेत. आणि मला त्या रिलेटेड अजून काही इन्फॉर्मेशन द्यायची असेल, मग तुमचे ट्रान्झॅक्शन डिटेल्स असतील किंवा बँक डिटेल्स असतील किंवा अजून काही इन्फॉर्मेशन असेल, कुठले कॉन्टॅक्ट नंबर्स असतील, तर ती इन्फॉर्मेशन तुम्ही इथे 1500 शब्दामध्ये टाकू शकता. ती इथे टाकून घ्या. थोडा लेंदी होऊ शकतो हा व्हिडिओ, पण हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. मी हे सेव्ह अँड ड्राफ्ट अँड नेक्स्टवरती क्लिक करतोय. कमीत कमी तुम्हाला इथे 200 शब्द टाईप करायचे आहेत. कशा पद्धतीने इन्सिडेंट तुमच्या बाबतीत झालेला आहे ते सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकता.
आणि सेव्ह अँड ड्राफ्ट नेक्स्टवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर सस्पेक्ट डिटेल्स, जर सस्पेक्ट डिटेल्स असतील तर त्या सस्पेक्ट डिटेल्सच्या इन्फॉर्मेशन तुम्ही इथे टाकू शकता. त्याचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच टाकू शकता. त्याचं रिलेटेड जर कुठला डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर ID number तुम्ही इथे टाकू शकता आणि ते तुम्ही अटॅच देखील करू शकता. जर नसेल तर मी सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करतोय. कंप्लेंट डिटेल्सवरती येतोय. इथे तुम्हाला कंप्लेंट डिटेल्स, आतापर्यंत तुम्ही जे काही फिलअप केलेलं आहे ती पूर्ण फिलअप केलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसते. त्यानंतर relation with the victim, victim बरोबर तुमचं काय रिलेशन आहे, अर्जदार वेगळा असू शकतो आणि व्हिक्टीम वेगळा असू शकतो. जर तुम्ही तुमच्या मुलाच्या रिलेटेड अर्ज करत असाल तर तुम्ही फादर म्हणून टाकू शकता किंवा स्वतः तुम्ही अर्ज करत असाल तर सेल्फ म्हणून टाकू शकता. एक गोष्ट महत्त्वाची इथे लक्ष देण्यासारखी आहे की जर तुम्हाला व्हिक्टीम जो असेल त्याच्या अप्रोचमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. व्हिक्टीमनेच अर्ज केला पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जर पुरावे असतील, तुमच्याकडे जर इन्फॉर्मेशन असेल तर ती इन्फॉर्मेशन तुम्ही इथे देऊ शकता. जर मी स्वतः अर्ज करतोय तर सेल्फवरती क्लिक करेन आणि व्हिक्टीम ID मध्ये जाऊन तुमचा जो काही ID card असेल, म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तो ID तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुन्हा सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे स्पेशल कॅरेक्टर घेत नाहीयेत, मग मी डायरेक्ट नावच लिहितोय. सेव्ह अँड प्रिव्ह्यूवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने कंप्लेंट तुम्हाला पूर्ण दिसून येते. एक लक्ष द्या इकडे, तुमच्या बाबतीत झालेला इन्सिडेंट असेल त्या इन्सिडेंट रिलेटेडच तुम्हाला कंप्लेंट रेज करायची आहे, टाइमपास म्हणून करू नका. आणि ॲग्रीवरती क्लिक करून तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म अँड सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती आणि तुमच्या ईमेल IDवरती एक कन्फर्मेशन मेल येईल, एक टोकन नंबर येईल, कंप्लेंट नंबर येईल. त्या कंप्लेंटवरती तुम्ही नेक्स्ट टाइम तुमची कंप्लेंट कुठपर्यंत आलेली आहे ती ट्रॅक करू शकता. मग अशा पद्धतीने ही कंप्लेंट तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने रेज करता येऊ शकते. ते तुम्ही घर बसल्या देखील रेज करू शकता. मग मला माझ्या कंप्लेंटचं स्टेटस चेक करायचं असेल तर मी पुन्हा होम पेजवरती येईल. होम पेजवरती आल्यानंतर ट्रॅक your कंप्लेंटवरती जा. तुमचा जो काय ॲक्नॉलेजमेंट नंबर दिलेला असेल, कंप्लेंट नंबर दिलेला असेल तो इथे टाका. गेट OTP करा, तुमच्या मोबाईलवरती OTP येईल आणि तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे आणि तुम्हाला तो ट्रॅक करता येईल तुमचा कंप्लेंट. म्हणजे तुमच्या कंप्लेंटवरती काय ॲक्शन झालेली आहे, कशा पद्धतीने झालेली आहे, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या पोर्टलद्वारे सहजरित्या समजून येईल. मग जबरदस्तच आहे हे. बघितलं किती सोपं आहे सायबर गुन्हे दाखल करणं. होय, हे दाखल करून फक्त थांबता येणार नाही, तर आपल्याला त्यावरती फॉलोअप घेणे आहे आणि माझा हक्काचा पैसा मला परत मिळवणं आहे.
कुठलीही गोष्ट जर तुम्हाला समजत नसेल, काहीही प्रश्न असेल, कमेंटमध्ये विचारा. त्या कमेंटला उत्तर देण्याची माझी जबाबदारी आहे आणि मी ती जबाबदारी मोठ्या प्रामाणिकपणे पार पाडेनच. नक्कीच आपल्या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि खाली जी घंटा दिसते, बेल बेल बेल, ही बेल प्रेस करा. धन्यवाद.